विधान परिषद निवडणुकीसाठी पंकजा मुंडेंना उमेदवारी देण्यात आलेली आहे. सध्या राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण चांगलंच तापलेलं आहे. पंकजा मुंडे या ओबीसी समाजाच्या असल्यामुळे भाजपाने त्यांना विधान परिषदेची उमेदवारी दिलेली आहे. त्यांची बहीण प्रीतम मुंडे या 2 वेळा खासदार म्हणून निवडून आलेल्या आहेत. त्यांच्या जागी भाजपाने पंकजा मुंडेंना लोकसभेचं तिकीट दिलं होतं, पण लोकसभा निवडणुकीत त्यांचा निसटता पराभव झाला. बीड जिल्ह्यात जातीचं ध्रुवीकरण झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. गोपीनाथ मुंडे कुटुंबाला ओबीसी समाजाचा विशेषतः वंजारी समाजाचा मोठा पाठिंबा आहे. मुंडे कुटुंबाला एक तरी सदस्य आमदार किंवा खासदार असावा अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची मागणी होती. त्यामुळे पंकजा मुंडे यांना विधान परिषदेची उमेदवारी देऊन त्यांच्या समर्थकांना खुश करण्याचा प्रयत्न भाजपाने केलेला आहे. याशिवाय लवकरच होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात सुद्धा पंकजा मुंडेंना मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंना मिळालेली आमदारकी किंवा मंत्रिपदाचा उपयोग होईल असं भाजपा नेत्यांना वाटतं. त्यामुळेच त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्यात आल्याचं बोललं जातंय. भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांनी शेअर मार्केटमध्ये तब्बल 1 कोटींची गुंतवणूक केलेली आहे. त्यांच्याकडे 45 तोळं सोनं सुद्धा आहे. पण आश्चर्याची गोष्ट अशी की त्यांच्याकडे एक सुद्धा गाडी नाही. असं कसं? उमेदवाराला आपली संपत्ती जाहीर करावी लागते. पंकजा मुंडे यांनी जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार त्यांच्याकडे गाडी नाहीये असं त्यांनी शपथपत्रात नमूद केलेलं आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. कृपया Gheun Taak या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला नक्की घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. भाजपाने विधान परिषदेसाठी 5 उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. त्यात भाजपाने पंकजा मुंडेसह 3 ओबीसी नेत्यांना संधी दिलेली आहे. येत्या 12 जुलै रोजी या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. मात्र यंदाच्या विधान परिषद निवडणुकीसाठी रिंगणात उमेदवार 12 आणि प्रत्यक्ष जागा 11 असल्याने कोण जिंकणार आणि कोणाला घरचा रस्ता पाहावा लागणार हे चित्र लवकरच स्पष्ट होईल. आगामी विधानसभा निवडणूक लक्षात घेता पंकजा मुंडे यांच्यासारखा ओबीसी चेहरा राज्यात भाजपासाठी लाभदायक ठरणार आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तारात पंकजा मुंडेंना मंत्रिपदाची संधी मिळण्याची दाट शक्यता आहे आणि तशी शक्यता व्यक्त केली जात आहे. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया पंकजा मुंडे यांची संपत्ती किती आहे ते. पंकजा मुंडे यांनी काल निवडणुकीसाठीचं शपथपत्र दाखल केलंय. त्यात त्यांनी त्यांच्या जंगम आणि स्थावर मालमत्तेची माहिती दिलेली आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे तब्बल 6 कोटी रुपयांची जंगम मालमत्ता असल्याचं समोर आलेलं आहे. तसंच स्त्रीधन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोन्यात पंकजा मुंडे यांनी मोठी गुंतवणूक केल्याचं दिसून येत आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे तब्बल 45 तोळं एवढं सोनं आहे. जाणून घेऊया पंकजा मुंडे यांच्याकडे किती संपत्ती आहे ते. पंकजा मुंडे यांच्या नावे विविध बँक खात्यात ठेवी आहेत.
91,23,861 इतकी रक्कम खात्यात जमा आहे. विविध शेअर्स आणि म्युच्युअल फंड्स मध्ये 1,28,75,694 रुपयांची गुंतवणूक केलेली आहे. पंकजा मुंडे यांच्या नावावर एक सुद्धा गाडी नाही. पंकजा मुंडे यांचा व्यवसाय शेती आणि समाजसेवा आहे. त्यांचं उत्पन्नाचा स्रोत शेती, माजी विधानसभा सदस्य निवृत्ती वेतन आणि भाडे असं उत्पन्न आहे. पंकजा मुंडे यांच्या स्थावर मालमत्तेची किंमत 96,73,490 इतकी आहे. जंगम मालमत्ता 6,08,15,709 रुपये इतकी आहे. पंकजा मुंडे यांच्या नावे एकूण कर्ज 2,74,89,518 रुपयांचं आहे. पंकजा मुंडे यांच्या पतींनी बँकेमधून कर्ज घेतलेलं आहे. ती रक्कम आहे 2,50,32,427 रुपये. पंकजा मुंडे यांच्या पतीच्या नावे वैयक्तिक कर्ज सुद्धा आहे आणि ती रक्कम आहे 24,77,75,918 रुपये. पंकजा मुंडे यांच्याकडे असलेली रोख रक्कम आहे 2,84,530 रुपये. पंकजा मुंडे यांच्याकडे 450 ग्राम इतकं सोनं आहे, ज्याची किंमत आहे 32,85,000 रुपये. पंकजा मुंडे यांच्याकडे 4 किलो चांदी आहे, ज्याची किंमत आहे 3,28,000 रुपये. त्यांच्याकडे इतर दागिने आहेत ज्यांची किंमत आहे 2,30,000 रुपये. पंकजा मुंडे यांच्याकडे शेती संदर्भातले अवजारे आहेत ज्यांची किंमत आहे 40,000 रुपये. कम्प्युटर्स, प्रिंटर सुद्धा आहेत ज्यांची किंमत आहे 15,800 रुपये. पंकजा मुंडे यांचे पती चारुदत्त पालवे यांच्या नावावर किती संपत्ती आहे ते जाणून घेऊया. त्यांच्याकडे सोनं आहे 200 ग्राम, ज्याची किंमत आहे 13 लाख रुपये. पालवे यांच्याकडे चांदी आहे 2 किलो इतकी आणि किंमत आहे 1,38,000 रुपये. इतर दागिने जे आहेत त्यांची किंमत आहे 2,15,000 रुपये. आता पंकजा मुंडे यांच्याकडे इतकी संपत्ती असल्यावर त्यांच्या नावे साधी गाडी कशी नाही असा प्रश्न तुमच्या मनात उपस्थित झाला असेलच. तर पंकजा मुंडे आपल्या पतीच्या नावे असणाऱ्या म्हणजेच चारुदत्त पालवे यांच्या नावे असणाऱ्या गाड्यांमधून प्रवास करतात असं त्यांच्या एकंदरीत शपथपत्रातून समोर आलेलं आहे. लोकसभेच्या धक्कादायक पराभवानंतर आता पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन भाजपानं करण्याचं ठरवलेलं आहे. त्यासाठी त्यांना विधान परिषदेच्या माध्यमातून पुन्हा एकदा पुनर्वसन करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.